इथे पावसामुळे तिळाच्या पिकावर करपा रोग झालाय, त्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पिकांवर फवारणी करूनही तिळाचं पीक जळून जात असल्यानंच शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झालेली आहे. तर करपा रोगामुळे उत्पन्नात देखील घट होणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
Beed जिल्ह्यामध्ये यावर्षी खरं तर मोठ्या प्रमाणावर जे आहे ते उडीद, मूग यासोबतच तिळाची देखील शेतकऱ्यांनी लागवड केली होती. तीळ पिकाची लागवड केली असली तरी यावर्षी मात्र तीळ पिकावरती जो आहे तो करप्या नावाचा रोग पडलेला आहे.
आम्ही तिळाची पेर केली, पण काय करावं आता, पावसाने बी असं मूग उडीद आला, पण ते तिळाचा असं करप्या रोग पडलाय. सारे पानं जळले तर फुलं आलेले गळून पडते. तर मग आम्ही मग ह्यानी करतो, पण पावसाने सारा हे केल्यावर सारी नुकसान झाली.
चांगला पाऊस झालेला आहे, काही दिवसापासून खंड आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते या तिळाच्या पिकावरती जे आहे करप्या रोग पडलेला आहे, त्यामुळे यातून उत्पादन काही मिळेल का अशी प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.
Zee 24 taas.